महानंदा डेरी गुजरात औद्योगिक महाराष्ट्र लुटून आणखी एक महत्वाचा उद्योग गुजरातला देण्याचा डाव आज उघड झालेला आहे खरं म्हणजे महाराष्ट्र हे सुद्धा ऑपरेटिव्ह डेरीज दुग्ध व्यवसाय याच्यामधलं एक महत्वाचं असं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये अनेक दुधाचे ब्रँड्स आहेत महानंदा असेल वारणा असेल गोकुळ असेल अगदी आमचे चितळे असतील अशा अनेक आहेत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये दूध दुद उत्पादन दूध डेअरी त्याचं फार मोठं जाळ आहे त्यासाठी या राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही कर्नाटक मध्ये अशाच प्रकारचा एक नंदिनी नावाचा ब्रँड केंद्र सरकारनं मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटकची निवडणूक लढवली गेली मला वाटतं महानंदा या संदर्भात जे मी आज पाहतोय वाचतोय की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे ती ओळख सुद्धा आता पुसून टाकली जाते यामागे कोण आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार हा घोटाळा दिसत नाही महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग एक व्यवसाय एक एक व्यवसाय खेचून उरबडून नेला जातो गुजरात मध्ये आणि तोंडाला लावून बसलेले आहे हे कसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत हे महाराष्ट्राचे राज्य करते या डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटताना पाहतात उरबडताना पाहतायत एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रा शेवटी काय तुम्ही ठेवणार काय आहात आम्हाला या महाराष्ट्रातला शेतकरी या महाराष्ट्रातला कष्टकरी ज्यांचा ज्यांचा रोजगार टिकून आहे अशी कोऑपरेटिव्ह सहकारी चळवळ दुग्ध व्यवसायातली प्रत्येक गोष्ट आपण देत आहे तिकडे आणि एकदा सगळे दिल्लीच्या ताटाखालची मांजरं बनून हे सगळं सहन करतायत महाराष्ट्रामध्ये हे दूतराष्ट्रांचं सरकार निर्माण झालंय जे महाराष्ट्रात अपमान आणि महाराष्ट्राचे पाहत आहे महानंदा नेण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारे तर शिवसेना स्वस्त बसणार नाही हे मी सांगतोय हा पहिला मुद्दा आप का इंडिया इंडिया आघाडीची आज ऑनलाईन बैठक आहे का आणि त्यामध्ये नितीश कुमार पदावर आज अशा प्रकारची कोणती बैठक नाही काल नक्कीच दूरध्वनीवरून माननीय उद्धव ठाकरे आणि नितीश कुमार यांच्यामध्ये प्रदीर्घ चर्चा झाली काल संध्याकाळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि नितीश कुमार यांच्याशी चर्चा झाली पुढल्या काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे इतर काही नेत्यांशी बोलत आहेत इंडिया आघाडीतले जे काँग्रेस शिवाय जे विरोधी पक्ष आहेत तिथे काही प्रमुख घटक आहेत त्यांच्याशी हा संवाद साधण्याचा प्रयत्न आहे कारण काँग्रेस अनेक गोष्टीमध्ये सध्या गुंतलेली आहे त्यांची न्याय यात्रा चालू आहे त्यांच्या इतर काही बैठका सुरू आहेत पण त्यांच्यावरती फार भार न टाकता इंडिया आघाडीच्या